फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की.
व्हिडिओ सुरू करण्याआधी छत्रपती संभाजी महाराज की जय. या चित्रपटाच्या ट्रेलरची आपण आतुरतेने वाट बघत होतो. त्याचा टीजर कमाल होता आणि ट्रेलरकडून खूप अपेक्षा होत्या. त्या चित्रपटाचा ट्रेलर फायनली रिलीज झालाय. आपल्याला आपल्या शंभूराजांना ऑन स्क्रीन बघायचं होतं. तो स्केल, तो ग्रँडिओर, ती एनर्जी, तो करिझमा, तो पॅशन आपल्याला हवा होता. फायनली chhaava या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालाय आणि हे सगळं आपल्याला ट्रेलरमध्ये बघायला मिळतं. पुष्पामुळे हा चित्रपट पोस्टपोन झाला, पण हा ट्रेलर बघितल्यावर मला असं वाटतं की पुष्पाला या चित्रपटाने झुकवलं असतं. ज्या पुष्पाने हजार कोटींचा गल्ला बॉक्स ऑफिसवर केला, त्याचे दोनशे ते तीनशे कोटी आरामात या चित्रपटाने कमी केले असते. हे सगळं मी का बोलतोय, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल My View मराठीवर. माझं नाव तनिष हडकर आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत chhaava या चित्रपटाच्या ट्रेलरला. सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुम्ही नॉन महाराष्ट्रीयन असाल किंवा हिंदी भाषिक असाल, या चॅनलवर मी मराठी चित्रपटांची रिव्ह्यू करतो आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांवर आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर बरेच चित्रपट रिलीज झाले. मी असं बोलत नाहीये की ते चित्रपट वाईट होते. जो ग्रँडिओर, जो पॅशन आपल्याला बघायचा होता, ज्या प्रकारे आपल्या आयडलला छत्रपती संभाजी महाराजांना आपल्याला ऑनस्क्रीन बघायचं होतं, ते आपल्याला कधीच मराठी इंडस्ट्रीमध्ये बघायला मिळाला नाही. आता दुर्दैव हे की या चित्रपटाचे डिरेक्टर स्वतः महाराष्ट्रीयन आहेत, मराठी आहेत, लक्ष्मण उतेकर. तर हा चित्रपट आज मराठीत बनला असता मराठी डिरेक्टरकडून, तर आज किती अभिमानाची गोष्ट असते आपल्या सगळ्या मराठी माणसांसाठी आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीसाठी. आपल्या मराठीमध्ये पोटेन्शियल नाही आहे का? असं नाही आहे. आपल्या मराठीमध्ये भरपूर पोटेन्शियल आहे, पण तरी आपण असे चित्रपट बनवत नाही आणि अटेम्प्ट घेत नाही. आज हा चित्रपट मराठीत आला असता तर मजा आली असती, पण ॲटलिस्ट याच्यात एक चांगली गोष्ट आहे की आपल्याला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना बिग स्केलवर ऑन स्क्रीन त्या पॅशननी बघायला मिळतंय आणि म्हणून मी या चित्रपटासाठी खूप एक्सायटेड. स्ट्रेट आउट सांगायचं झालं तर हा ट्रेलर फिनॉमिनल आहे, बेस्ट आहे, जबरदस्त आहे आणि ज्या प्रकारे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना बघायचं होतं त्याच प्रकारे हा चित्रपट त्यांना प्रेझेंट करतो. या ट्रेलरमधली मला आवडलेली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे विकी कौशल या छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांचा करिश्मा, तो पॅशन, ती इंटेन्सिटी परफेक्टली आपल्याला विकी कौशलच्या ऍक्टिंगमधून दिसते. प्रत्येक फ्रेममध्ये जी इंटेन्सिटी आहे, ज्या इंटेन्सिटीने त्यांनी डायलॉग म्हणलेत, प्रत्येक फ्रेममध्ये त्यांचे जे एक्सप्रेशन आहेत, अंगावर अक्षरशः शहारे येतात. आणि थिएटरमध्ये हा परफॉर्मन्स बघणं, हा चित्रपट बघणं एक ट्रीट असणार आहे. आणि मला खरं सांगू का, असं वाटतं की या चित्रपटासाठी विकी कौशल हे कन्फर्म नॅशनल अवॉर्ड जिंकणार आहेत. आता या चित्रपटाच्या पुढच्या पॉझिटिव्ह बद्दल म्हणायचं झालं तर या चित्रपटामधला टेक्निकल ॲस्पेक्ट, प्रत्येक फ्रेम हा रिच दिसतोय, ग्रँड दिसतोय. प्रत्येकांना जो कॉस्ट्युम देण्यात आलाय तो खूप जबरदस्त वाटतोय, रिअल वाटतोय, जे सेट्स आहेत ते सुंदर वाटतायत आणि ओव्हरऑल एक ग्रँड स्केल आहे. या चित्रपटामधल्या प्रत्येक फ्रेममध्ये जी सिनेमॅटोग्राफी झाली आहे हे बघण्यासाठी आपल्याला एक ट्रीट आहे. ओव्हरऑल टेक्निकली हा चित्रपट थम्सअप आहे. शंभर करोडच्या बजेटमध्ये हा चित्रपट बनला आहे आणि त्या बजेटसाठी ज्या प्रकारचे व्हिज्युअल्स या चित्रपटात आपल्याला बघायला मिळत आहेत ते खरंच खूप ग्रँड आहे. आणि खरं सांगू, पृथ्वीराज आणि बाकी जे इतर हिस्टॉरिक चित्रपट आले किंवा पानिपत फॉर इन्स्टन्स, त्या चित्रपटामध्ये जास्त बजेट लावूनही त्या लेवलची क्वालिटी मिळाली नाही. पण लक्ष्मण उतेकरजींनी या चित्रपटामध्ये शंभर कोटीच्या बजेटमध्ये ज्या प्रकारचा स्केल दिलाय ना, त्या मोठमोठ्या चित्रपटांना मागे टाक. आता हा चित्रपट पुष्पामुळे पोस्टपोन झाला, तर हा चित्रपट त्यावेळी रिलीज झाला असता पुष्पाच्या वेळी तर खरं सांगतोय, पुष्पाने जे हिंदीमध्ये आठशे तीस कोटी केले आणि वर्ल्ड वाईड हजार कोटींच्या वर जो गल्ला केला तो हंड्रेड पर्सेंट दोनशे ते तीनशे कोटी कमी झाला असता. कारण चित्रपटाचा ट्रेलर इतका जबरदस्त आहे की मला वाटत नाही की कुठलाही व्यक्ती जो या ट्रेलरला बघेल तो रेजिस्ट करू शकेल हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघण्यासाठी. मला माहिती आहे आपल्यामधले नाईन्टी पर्सेंट लोक कन्फर्म हा चित्रपट फर्स्ट डे फर्स्ट शो पाहणार आहेत आणि मी सुद्धा या चित्रपटाला फर्स्ट डे फर्स्ट शो पाहण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. या चित्रपटामधला पुढचा पॉझिटिव्ह म्हणजे या चित्रपटामध्ये डायलॉग, मराठा शोर नाही मचाता मराठा शिकार करताय. आणि त्यानंतर शेवटी जो एक डायलॉग आहे की मी मेलो तरी मराठा साम्राज्यामध्ये माझ्यासारखे हजारो शंभूराजे पैदा होतील, पण तू मेलास तर तुझं पूर्ण मुघल सल्तनत संपेल. तो जो डायलॉग होता ना, अंगावर अक्षरशः शहारे येतात. मी हा शब्द खूप वेळा वापरला आणि मी ट्रूली सांगतोय की अंगावर अक्षरशः गुजबम्स येतात, शहारे येतात हे डायलॉग्स ऐकताना. आणि जसं मी म्हणालो, विकी कौशलने ज्या इंटेन्सिटीने हे डायलॉग म्हणले सुपर आहे. आता ओव्हरऑल ट्रेलरमध्ये मला सगळंच आवडलंय, ॲक्शन सेट पीसेस चांगले वाटत आहेत. फक्त एकच खंत मला आहे, ती म्हणजे रश्मिका मंदाना. त्या या चित्रपटामध्ये थोडेसे ऑफ वाटत आहेत. माहिती नाही फिल्ममध्ये मे बी त्या आपल्याला ते सेट होऊन जाईल किंवा आपल्याला सवय होऊन जाईल, पण ट्रेलरमधून फक्त तीच एक गोष्ट आहे जी मला थोडीशी ऑफ वाटली. चित्रपटामधलं ॲक्शन ग्रँड वाटतंय, ओव्हरऑल चित्रपट जबरदस्त वाटतंय आणि मी हा चित्रपट बघण्यासाठी एक्सायटेड आहे. आणि असे चित्रपट बॉक्स ऑफिसवर चालले पाहिजे. खरं तर सांगू तर हा चित्रपट पुष्पाचा बाप आहे हे हंड्रेड पर्सेंट आहे आणि सगळ्या लोकांनी आपल्या मुलांसोबत, फॅमिलीसोबत हा चित्रपट बघायला पाहिजे. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची जी हिस्ट्री आहे, आपली मराठा एम्पायरची जी हिस्ट्री आहे ती पूर्ण दुनियेपर्यंत पोहोचली पाहिजे. हा चित्रपट ग्लोबल सेन्सेशन आणि ग्लोबल हिट बनला पाहिजे अशी माझी आशा आहे आणि तुम्ही हा चित्रपट नक्की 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 थिएटरमध्ये जाऊन बघा, ही माझी कळकळीची विनंती आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कसा वाटलं ट्रेलर आणि फर्स्ट डे फर्स्ट शो चित्रपट बघायला जाणार आहेत की नाही हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब या चॅनलला पुढे घेऊन जाण्यामध्ये मदत करतो. Thanks for watching this video.